मराठी hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
36 वर्ष आमचा चौक झाडास रे, 36 वर्ष पडलेली सगळी कामं केलीस रे. अरे आज कळालं तू आम्हाला देव आहेस म्हणून. म्हणून नाचे मागे मागे. पुरावे 3 झाले. मीराबाईच्या घरी काम करीत होता, नाचत होता. पांडवांच्या घरी नाचत होता. द्रौपदीच्या मागं पुढं सगळी कामं करायचा. किती नाचायचा किती सांगू तुम्हाला. इथं बसलेल्या माईला सांगतोय, सासरी जर त्रास झाला ना सासरी, तर ती मुलगी बापाच्या सावलीवर सासरी जगत असती. सावली, बापाच्या सावलीवर म्हणजे त्याच्या कर्तृत्वावर, त्याच्या बळावर ती सासरी जगत असती. आदा कदा एखाद्या मुलीचे वडील वारले तर ती चुलत्याच्या बळावर जगत असते, कालांतरानं भावाच्या बळावर जगत असते. पण आपले वडील, आपले काका, आपले भाऊ कितपत कामाला येतील. इराटाच्या घरी कीचकाने ज्या वेळेला सकाळच्या 4 वाजता हाताला स्पर्श केला त्यावेळेला जगाच्या मालकाच्या डोळ्यातून रुधिर येत होतं. रुधिर म्हणजे रक्त. माझ्या बहिणीला त्रास, किती सेवा. एके दिवशी द्रौपदी रस्त्याने चालली, तिला घाम येत असताना सूर्याला आगा भास्करो तेजो कांती हे स्वेदा मम भगिनी भवयाप्तानाम ये ती ललाट प्रपटले श्वेता तज्जायते तेजो भयव्याप्ती दिवाकरः. नैवम गांजा कसम लिखितम. काय टोक असेल वडीरांबा गाडी करू. हे सूर्या, जर तुझ्या प्रकाशानं माझ्या द्रौपदीला घाम आला तर खबरदार माझ्याशी गाठ आहे. ही उन्हात बाहेर निघली की ती ढगाच्या आडंगी घुसत होतो. कोण माहिती? सूर्य, सूर्य, सूर्य. मना बरं इथं बसलेले ना, मग डोळे चमकायलेत, लाईट बंद होय. तिकडे सोमनाथनं कोणी बटन दाबल्या बंद होईल. आपल्या मनाने हे लाईटा बंद होय, मर गिरगावकर तरी होत नाही ते. आमच्यावर घेतल्यावर तुम्ही हसत आणि तुमच्या लय बंद होतो का? काय काम करीत असेल, किती काम, किती काम. चला, याचं कारण यमधर्मानं जगाच्या मालकाला विचारलं. ब्रह्मांड नायका संवाद कशातला माहिती आहे? मार्कंडे पुराणातला.
कदालभ्याय उवाच.
सर्वदात्री
सदा जगन्नाथ.
सेव्यां यमधर्म किती वारंवार काय मला
स्वतःची प्रतिष्ठा सोडून काम करायची, वाकायची
काय?
काय गरज?
आर्थिक
एका पहिलं बाळांपण झालं, पूर्वी बाळांपणाला माहेराला बाळांपण झालं, पाचवा पाचवा. हे इतकं मला माहिती म्हणजे मी काय बाळातीन नाही झालो. मला वाचायचं ना, पण
बऱ्याच लोकांना वाटते आपल्या सत्रात शेजाऱ्याला इतका कापूस काऊन झाला.
मग काय जीव दे तू? अरे त्यानं खत घातला असेल ना म्हणून झालाय. त्याचं दुकान इतकं कस काय चलतंय? तू रातच्या चलव, दिवसा झोप जाय आणि संध्याकाळी शटरवरी करी जाय. ह्या डुकरन भोताड तू या दुकानात.
काय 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 उद्रेक, काय उद्रेक, काय मिळत नसतो काय काय ना. असं काय सांगू लागलो मी? बाळांतीन बाळांतीन. हो, आज एक मला वाटतंय शबरीची पुण्यतिथी आहे, शबरी मातेची पुण्यतिथी. काय पर्व काळ आहे, भेटला येवळ तर ते बी सांगू. सांगाच येळ आहे. किती किलोची पाहिली तुमची? रिसोडला 21 किलोची आहे, तुमची 50 किलोची आहे काय? विठाला विठाला. एक बाळंत पण बाईनं आनंदानं केलं, घाट्या घोंगर लावून झोली टाकल्या, शिदोऱ्या जेजुऱ्या केल्या, पोराला दागिने केले त्या लेकराला, पोरगी वाट लावली. दुसऱ्या बाळात पणाला पोरगी 1.5 वर्षाला झाली. असू नका, येत असती. ते एक तिला केलं, आनंदान केलं. तिसऱ्या बाळात पणाला पोरगी आल्या, 5 वरात पोरगी वाटच लावली. बबे बाई, आता मै सुनबाई लहान तान लेकरू घेऊन आली आणि 2 बाळातनी एका घरात नसत्यात बाई, तू निघ बरं बाई, तू निघ, तू निघ. तिसऱ्या बाळातपणाला माय कटळली, माय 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 कटळली माय. आणि चौथ्या बाळातपणाला पोरगी याच्या आधीच माईने सांगितलं, बबे तुझ्या पाया पडते माय, माझ्या जीवाचा पत्रा झाला बबे, पत्रा झाला पत्रा. काय बबे तुझ्या बापाचा स्वभाव तो तुलाच माहित होता, म्हाताऱ्यानं माया पिना पाडा बाई, आडं भाडं घेतलं बाई तुझ्या बापांनो, कवडी इतकी मला किंमत दिली नाही बबे, निकून तिकून म्हातारपणी सुख झालं तर काय तुझे डुरू डुरू बाळात पण बबे, माझ्या जीवाचा पत्रा. कशा हसत्यात बघा, कशा हसत्यात बघा आणि कशा हसत्यात आहे का नाही. माझ्या जीवाचा पत्रा झाला बबे, पत्रा झाला बाई, हे बाळात पण तुझ्या घरीच कर. कोण म्हणती माहितीये? माय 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 माय. स्वप्नात नाही चांगल्याच्या, नाही योगियाच्या ध्यानात. आणि ते 27 दिवस बाळा ते धुवाला, 27 दिवस म्हणून नाचे मागे मागे. हा यम विचारायला देवाला, यम यम यम. चोखोबाची बहीण झाला सारंगधर, वहिनी उघडादार, तिथं नाचायला, तिथं सुद्धा काम करायला. यमाने विचारलं, देवा अरे जन्म दिलेली माय कंटाळते. याच्या पलीकडे सांगू का?
अख्खं जीवन कष्ट करून लेकरायसाठी संपत्ती कमवू द्या, पण उतार वयात ती संपत्ती खर्चत असताना जर थोडासा मुलांचा पाय घसरला तर त्या बापाला वाटते झालं तेव्हा मारलं असतं तर बरं झालं असतं, एक नाही तर याला कमवून ठेवायच्या आधी सगळं सप्त्याला दिलं असतं तर दोन. काय कष्ट केले म्या, काय कष्ट केले, काय कष्ट केले, किती संपत्ती कमवली आणि बेट लग्न झाल्या झाल्या बायकोच्या गन पावडर साठी 3 एकर इकली. बाय म्हणल्या माय कोणासाठी कमिली संपत्ती? पोरायसाठी. हेले बांधून नेणार आहे का बोकंडीवर? पण त्यानं जर चुकीच्या मार्गाने खर्च केली तर राग येतोय, राग येतोय, राग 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 राग. देवा जगाचा बाप आहेस तू, जगाचा बाप. हा कोपी तरी निवांतच आहे, हा ऋषी तरी कोणतं पिस लागलं होतं? नवल पिसे, नवल पिस. देवा अरे बाप पोराचं ऐकणं चुकलं तर त्याला मान्य करीन, तू जगाचा बाप. अर्जुनाला जर रुसला तर सांत्वन करायला, रागावला तर सहन करायला, त्याचा स्वभावच कडक आहे. असं म्हणतो कशा करता? काय गरज आहे चोखोबराच्या घरी तुला बाळा ते द्वाची? काय गरज होती नाथांच्या घरी तुला हे करण्याची? काय गरज होती मीराबाईच्या इथं? काय गरज होती पांडवाच्या घरी? यमधर्माचे प्रश्नावर प्रश्न पडत होते. एकच उत्तर जगाच्या मालकाच्या तोंडातून पडलं. अंतकरण गदगदलेलं होतं, डोळ्यातून पाणी येत असताना वाट सुद्धा नव्हती, इतकं पाणी डोळ्यातून येत होतं. आणि तोंडातून बोबडी वळत असताना एक शब्द पडला, भक्तीचं कर्ज माझ्या डोक्यावर होतं. भक्तीचं कर्ज, द्रौपदीच्या नामस्मरणाचं कर्ज, अर्जुनाच्या नामस्मरणाचं कर्ज, पाहती पांडवा खंडवनवासी, भक्तीचं नामस्मरणाचं कर्ज, मीराबाईच्या जन्मभराच्या श्वासा इतके मोजिले बाई मी इकत घेतला
बाई मी विकत घेतला बाई मी विकत घेतला, बाई मी विकत घेतला, बाई मी विकत घेतला, बाई मी विकत घेतला.
राधा असेल, मीरा असेल, आयुष्यभर त्याच्या श्वासातून, त्याच्या सुंदर गोड हवेतून मिळालेले श्वास, त्या श्वासा इतके नाम मोजलेत. हो, विकत घेतला, इकत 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 इकत. भक्तीचं टोक. काय प्रेम असेल कल्पना करा.
लेकरानं जर नाविन्यपूर्ण काम केलं तर आई तोंडावून हात फिरती. नाविन्यपूर्ण काम जर नातवानं केलं तर आजी असे हात फिरून पुन्हा उलटे हात मोडीती. प्रेमाचं प्रतीक आहे, प्रेमाचं प्रतीक. पण नातू नाही, मुलगा नाही, जातो माहित नाही, नावही श्रीखंड्या नाही, यायनं ठुलत श्रीखंड्या. हो, नाथ महाराजांचं डोकं किती गोड असेल पाहणं. श्री या शब्दाचा अर्थ लक्ष्मी, लक्ष्मीचाच पती श्रीखंड्या. काय वाणीची ताकद असेल या मोठ्या लोकांची, काय नाविन्य असेल या संतांचं. श्रीखंड्या आणि तरी त्याचे तळपाय पदरवाला करून पुसावा, काय प्रेम असेल कल्पना करा. शांती ब्रह्म एकनाथ महाराज पूजा करत असताना नैवेद्याचा भात शिजतोय आणि तो भात शिजल्याच्या नंतर एकांतात स्वयंपाकघरामध्ये सोहळं मोडून त्याला पाटावर बसवावा आणि सोन्याच्या पात्रात साखर भात. आईसाहेब देवाला नैवेद्य, तू आधी खाय, तू आधी खा, तू आधी खा. श्रीखंड्यानं सांगितलं, आईसाहेब मालकाला कळन ना, तुला हरिपंडिताची शपथ आहे, मुकाट्यान खाय. काय प्रेम असेल कल्पना करा. यम धर्माला सांगितलं, हे भक्तीचं कर्ज आहे, हे माझ्या ऋण आहे, हे संतांनी केलेलं भक्तीचं ऋण माझ्या डोक्यावर आहे. म्हणून ब्रह्मांडाचा धनी, ब्रह्मांडाचा धनी, तो संती केला ऋणी, तो संती केला ऋणी, हे जगाच्या मालकावर भक्तीचं कर्ज आहे आणि या कर्जातून, या ऋणातून मुक्त होण्यासाठी त्याच्या घरी नाचायला, काम करायला. म्हणून नाचे मागे मागेचा एक पुरावा सांगतो. बळीराम बाबा 10-15 मिनिटात सुट्टी द्या राव, असं इतकं नसते आहे का नाही? एवढं असं चरबटपणा नसतो राव, हिशोबात वागाव माणसानं. महाराज येत राव तुम्ही. विठाला विठाला विठाला. कळण जाताना म्हणून नाचे मागे मागे. पुन्हा येतो पुढं. पांडव वनवासात होते. किती नाचतंय, किती नाचतंय, किती नाचतंय. बाया माहेरात गेल्याच्या नंतर म्हणतात सहज सहज आता मी लय फिरतो ना, मी संसारिक आहे ना, बायको आहे मला. हा, जर मला बायको नसती तर मी इचकीनं लोक म्हणले असते टाचक्या ते काय लायकी आहे तुला, कसं काय इचकित आहे. मी संसारात आहे ना, बोचकारे लागतेत ना मला, त्याच्यामुळे सांगतोय तुम्हाला. आणि तुमचे चेहरे पाहिल्यावर कळतंय ना मला. हा, माय काय गोळ्या थोड्या उडाल्या. पोरगी माहेराला गेल्या एखाद्याने विचारा, बबे कस काय बाई, काय सांगायचं सके बाई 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 बाई, मावनवरा का नाही, मावनवरा का नाही, सगळं मोहच ऐकतू ऐकतू. चंडाळणी गुरख्याल बोलायली काय ऐकतू म्हणती. म्हण जाऊ नका असं, पाया पडतो तुमच्या. बाईचा सर्वात मोठा देव आहे कपाळाचा मालक. जगात एक नंबरचा देव बाईचा आपला पती. जगात जगात एक नंबरचा.
आणि जी बाई मालकाला देव मानती त्या बाईला विटेवरचा मालक प्रणाम करतोय. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. ताकद आहे चांगलं वागण्यात. एखाद्या वेळेस भारतीय संस्कृतीतली बाई भजनात नाही आली तरी चालेल, पण कर्तव्यात एक नंबर असावी. तिला जगाचा मालक मानतोय. संस्कृती तुमच्या ताब्यात आहे माझ्या माईंनो. लहान लेकरं वेळेत शाळेत पाठवा, त्यांना वेळेत डब्बा करून द्या. शाळेचा टाइम लक्षात घेऊन वेळेत घरी आलेत का, अभ्यासाला बसलेत का, त्यांच्या बुद्धिवाद त्यांच्या डोक्यात घाला, त्यांना नाना प्रकारच्या सचोट्या द्या, संस्काराचे डोस द्या आणि त्याला मोठं करा. हे तुमचं भक्तीचं टोक आहे. तुमच्याच एका माऊलीच्या पोटी वामन भाऊ, तुमच्याच एका माऊलीच्या पोटी भगवान कृष्ण परमात्मा तुमच्याच पोटी, अर्जुन तुमच्याच पोटी, युद्धामध्ये ज्याला सिंह म्हणायचे सिंह हा कर्ण तुमच्याच पोटी. इतकं पवित्र जडवड रत्न आहात तुम्ही. फार मोठं टोक आहे तुमचं. जरासं नवऱ्यानं ऐकलं तर माहेरात म्हणती बाई किती कापूस हो द्या, ते इकून आलं की माझ्याच हातानं पैसे ठेवतोय ठेवतोय. दुःख वाटतं. आमचे मालक म्हणे जा, आमच्या मुलांचे बाबा म्हणे जा, माझे मालक म्हणे जा, माझे पती म्हणे जा. असं नका गुरख्यावानी बोलत जाऊ. जिबीला किडी डसतील तुमच्या, झोपी ती चूड असेल हो, माळोद अंगाव पडन एखादीशी सक्रातीच्या दिवशी. असं नका करी जाऊ. हो पाया पडतो तुमच्या. हो इतकं घ्या आजच्या कीर्तनात, काही घेऊ नका, इतकंच घ्या. मालकाला देव मानीचा. हो आमच्या घरचे एके दिवशी म्हणले बाई मला हरिपाठच पाठ करायचा. मी म्हणलं हरिपाठ पाठ करण्याबद्दल काय नाही, पण 2 दिवस झालं मी धोत्र म्हणाले ते धुईना. ते पुन्हा म्हणलीत नाही हरिपाठ पाठ करायचं नाही. एवढ्या हसू नका, तसं करीतच नाही माझी बायको. फक्त तुम्हाला राग येईन म्हणून मी माझ्या बायकोवर घेतलंय. गळ्यात शपथ तुमचं सांगायलो. त्याला वाटलं याची अशीच येडी आहे का, मी नाशिकला गेलो असतो काव लावून, तितकी येडगळ म्हणल्या. म्हणून नाचे मागे मागे, म्हणून नाचे मागे मागे. वनवासात पांडव आहेत, वनवासात वनवासात पांडव आहेत. बरं कीर्तन कौरक चलू द्यायचं खालच्या सांगा बरं. निदान गाऱ्यात बसलेले तर उठा ना, म्हणजे मला कळलं ना आता मी सोडावं म्हणून. श्रीराम भाऊ दुकान चलू चलू पिना पाडा तरी आलास का रे?
पांडव वनवासात म्हणून नाचे मागे मागे. आता शेवटचा पुरावा मात्र, आपुलिया माथा उडवी साकडे पडून येदी काही आपुलिया माथा, ह्या कडव्याचा पुरावा राहू द्या मात्र. हे पुन्हा पुढच्या वर्षी हेच abhang घेऊ आणि हे तिसरं कडवं सोडू आपण. म्हणजे पुढच्या वर्षी याचच असं ठरलं नाही का? तसं काय नाही, तसं ताण पडू देऊ नका बळीराम बाबा. काय ताण नाही तुम्हाला, 30 गाव पठ्ठ्याला 36 गाव, काय ताण नाही घ्यायचं त्याला. वनवासात पांडव आणि वनवासात द्रौपदीला हात लावायचा नाही. हात लावायचा नाही याचा अर्थ माझ्या माईला कळाला. दुर्शी द्रौपदी, याच्या पलीकडे शास्त्रातली भाषा सांगू, ती रजस्वाला आहे.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.